श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक नऊ मार्च. आजचे बोधवचन. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे. इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. श्रीराम. सृष्टीमध्ये अनेक प्रकारचे अगणित जीव आहेत. भूचर, जलचर, वनचर, खेचर. त्यापैकीच एक जीव म्हणजे मानव. मानवाची तारीफ अशी आहे की सुसरीप्रमाणे तो उभयचर आहे. सुसर हा पा प्राणी पाण्यात आणि जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो. त्याप्रमाणे माणूस प्रपंच आणि परमार्थ हे दोन्हीही साधू शकतो. या उभय अंगांनी जो विकसित होतो त्या मानवाचे जीवन धन्य होय. माणूस हा पूर्वकर्मानुसार भवसागरात म्हणजे प्रपंचात जन्माला येतो. स्वरूपाच्या अज्ञानामुळे तो जन्ममृत्यूच्या चक्रात सापडतो. भवसागरातून पार जाण्यासाठी आत्मज्ञान हवे. आत्मज्ञान प्राप्तीसाठी प्रपंचात राहून परमार्थ साधला पाहिजे. ही दोन्ही अंगे एकमेकास पूरक होतील अशी जीवनाची रूपरेषा आखली पाहिजे. एकाशिवाय दुसरे अंग अपूर्ण आहे. दोन्हींचे साध्य आत्मज्ञान हवे. आत्मज्ञानाचा हा अधिकार फक्त मनुष्य योनीतच आहे. इतर योनी या भोगयोनी आहेत. देवयोनीसुद्धा भोगयोनीच आहे. पुण्य क्षीण झाले की देवांचीही स्वर्गातून हकालपट्टी होते.
प्रारब्ध भोगून संपवणे एवढ्यासाठीच इतर जीवांचे आयुष्य असते. मनुष्य जन्मातच मुक्ती मिळवता येते. मुक्तीसाठी देवांनाही मनुष्य जन्म घ्यावा लागतो. म्हणून श्री समर्थांनी मानवी देहाचा धिक्कार न करता उलट घबाड म्हणून त्याचा गौरव केला आहे. गरुडाप्रमाणे गगन भरारी घेण्याचं सामर्थ्य माणसात नाही. सागरात राहणाऱ्या देवमाशाप्रमाणे त्याचा देह महाकाय नाही. व्याघ्र, सिंह, हत्ती यांचं बळ त्याच्यात नाही. नागाप्रमाणे तो विषारी फुत्कार टाकू शकणार नाही. पण मानवी मेंदू ही ईश्वराची करणी मोठी अगाध आहे. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचे सामर्थ्य मानवी मेंदूत आहे. इतर सर्व प्राण्यांच्या मेंदूपेक्षा मानवी मेंदू हा मोठा आहे. माणसाचा पाठीचा कणा ताठ आहे आणि मानवी देहाच्या शिरोभागी त्याचं स्थान आहे. देवाचं मूळ माणसानं शोधलं. ब्रह्मांडाच्या उत्पत्तीचं कोडं माणसाने उलगडलं. पिंड ब्रह्मांडाच्या नात्यातील साम्य माणसानं जाणलं. ब्रह्मांडाची उत्पत्ती आणि लय ब्रह्मात आहे. ब्रह्म आदी अंती आहे. ते स्वयंभू, निश्चल, अविनाश, निराकार आणि अतिसूक्ष्म आहे. हे ब्रह्माचं ज्ञान माणसानं हस्तगत केलं आणि ब्रह्मनिर्मित मायेचा अकराळ विक्राळ अडसर दूर करून ब्रह्मरूप होण्याचा उफराठा प्रवास कसा करावा हा Sadhana मार्ग त्यानेच निर्माण केला. मायेच्या बाजारात हरवलेलं लेकरू स्वप्रयत्नाने आईचा शोध घेत तिच्या कुशीत विसावण्याचं श्रेय या मानवी मेंदूला आहे. इतर योनी मानव योनीपुढे कपदार्थ आहेत. स्वजीव संरक्षण, उदरभरण आणि स्वजाती संवर्धन एवढंच त्यांचं जीवित कार्य आहे. मानवी कुडीचं हे अलौकिक सामर्थ्य लक्षात घेऊन माणसाने वागावे. कामेषणा, वित्तेषणा, लोकेषणा यांच्या मागे धावून जीवनाची नासाडी करू नये. समाजात श्रीमंत, मध्यम, गरीब वर्ग असतात. नीतिधर्म, चांगले संस्कार, अब्रू यांचा विचार करणारी माणसे असतात. पण श्रीमंत धुंदीत असल्याने त्यांना कोणतंच बंधन नसतं.
गरिबांचा नाईलाज असतो. म्हणून नेटका प्रपंच करून आत्मोन्नती कशी साधावी याचा आदर्श मध्यम वर्गाने उभा करावा. मध्यम वर्ग हा समाजाचं फुफ्फुस आहे. आत्मोन्नतीला घातक वायू बाहेर फेकून पोषक प्राणवायू तो पुरवतो. श्री महाराजांचा हा उपदेश अशा वर्गासाठी आहे की नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे, इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. पैशामागे धावून अमूल्य जीवनाची माती होईल. मग आत्मज्ञान कधी मिळवणार? वर्षभर गोट्या खेळणारा विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण होत नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.